नेताजी प्रशालेत नवागतांचे उत्साहात स्वागत. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशालेत नवागतांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. प्रथम शाळेतील शिक्षिका नवागत विद्यार्थ्यांचे औक्षण केले. बँड पथकाने ढोलताशांच्या गजरात नवागतांचे व त्यांच्या पालकांचे स्वागत केले गेले. पुष्पवृष्टी करून व गुलाबपुष्प देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. संस्थाध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या हस्ते शासनाच्या वतीने आलेल्या पाठ्यपुस्तकाचे वाटप करण्यात आले. यावेळी सेवानिवृत्त प्राचार्य विजयकुमार हुल्ले, मुख्याध्यापक रविशंकर कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे आदी उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार म्हणाले, सध्या ज्ञानवंत, प्रज्ञावंत व बुद्धिवंत विद्यार्थ्यांना समाजात अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्यार्थी दशेमध्ये जिद्द व चिकाटी असते. सध्या अभ्यास केल्याशिवाय तरुणोपाय नाही, म्हणून विद्यार्थ्यांनी उत्तम शिक्षण घेऊन ज्ञानवंत, प्रज्ञावंत व बुद्धिवंत व्हावे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवानंद पुजारी यांनी केले. विजयालक्ष्मी माळवतकर, जयश्री बिराजदार, भाग्यश्री महाजन यांनी विशेष परिश्रम घेतले.